आज सकाळी अंबाजोगाई येथे दुर्दैवी घटना घडली आहे. स्वाराती रुग्णालयातील महिला कर्मचारी विजयमाला नानाभाऊ सरवदे, वय 55, यांचा ST बसच्या चाकाखाली चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला. मूळच्या केज येथील रहिवासी असलेल्या विजयमाला सरवदे या गेल्या 35 वर्षापासून चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून कार्यरत होत्या. रोजप्रमाणे त्या सकाळी कामावर निघाल्या होत्या. अंबाजोगाई येथील मोरेवाडी पाण्याची टाकीजवळ त्या बसमधून उतरत असताना चालकाने बस पुढे घेतली आणि त्या चाकाखाली सापडल्या. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, पण उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताबाबत नातेवाईकांनी चालक नशेत असल्याचा आरोप केला असून कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांनी पुढील गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
विजयमाला नानाभाऊ सरोदे 1995-96पासून एका हंगामी कर्मचारी म्हणून काम करत होत्या. ती माझी मावशी आहे आणि सकाळी रोजच्या प्रमाणे तर ती केजवर अंबाजोगाईला ड्युटीसाठी येत असताना पाण्याटाकीवर उतरली आणि उतरता वेळेस ती नेमकं बसवाल्याने काहीतरी बस पुढे घेतली आणि त्या झटक्याने तिची ती साडी काहीतरी अडकली असणार बसमध्ये आणि ती खरचटत गेली गाडीसोबत आणि असं होऊन ती अपघात झाला आणि ती जागेवरच एक्सपायर झाली. मागणी म्हणजे आता ते ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्या दोघांवर काही ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, बस एवढी आमची मागणी होती. रोजच्या रुटीनप्रमाणे त्या केजून आंबेसाठी यासाठीला ड्युटीसाठी येत येत होत्या आणि पाण्याटाकीवर बसमध्ये उतरले असताना ते अपघात झाला. मला वाटते सकाळी 6 वाजता तिथून केजून निघाले असतील ते आणि इथं 7, 7:15ला इथं ॲक्सिडेंट झाला इथं पाण्याटाकीवर. वाजता मला फोन आला भावाचा, असं असं झालं म्हणून. मग मी लगेच माझ्या भावाला फोन केला, तो इथं असतो ना SRTला. मग तो लगेच इथं गेला की मग त्यांनी सांगितलं मला असं असं झालं म्हणून. मग मी पण लगेच आलो. मग इथं येऊन बघतो तर काय ते डेथ झालेली होती.
तुमचं नाव?
माझं नाव सचिन शिवाजी कांबळे, माझी मावशी आहे.
आज सकाळी महिलेचा ST अपघातामध्ये अपघात होऊन मृत्यू झाला आहे. ही महिला सकाळी कुठून येत होते आणि कुठे जॉब करत होत्या, काय सांगाल?
सदरील महिला ही विजयमाला नानाभाऊ सरोदे ही केज ते अंबेजोगाई या ठिकाणून रोज स्वामी विवेकानंद, स्वामी रामानंद तीर्थ या रुग्णालयात सेविका म्हणून कार्यरत होती.
रामानंद.
35 वर्षापासून कार्यरत होती. ते नोकरीला येत असताना धारूर परळी या गाडींचे ड्रायव्हरकडून उतरत्या वेळेस त्यांच्याकडून अपघात झाला. ह्या ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे एका महिलेचा मृत्यू झाला आणि सदरील महिलेच्या मृत्यू प्रकरणी ड्रायव्हरवर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी असे.
ड्रायव्हर नशेत होता का?
ड्रायव्हर हा नशेत होता. सदरील घटनास्थळी असलेल्या रिक्षावाल्याने आम्हाला नातेवाईकाला असं त्यांची आम्हाला कळवलं, त्यांनी कल्पना दिली.
साधारण ही महिला सकाळी घरातून किती वाजेपर्यंत बाहेर पडले?
सकाळी 6 वाजता घरातून येऊन 8 वाजता ड्युटीला जात असताना सकाळी 6 वाजता निघून केजहून बस केज आंबेजोगाई या ठिकाणी प्रवास करत होतो. दैनंदिन 35 वर्षापासून.
हां, ठीक.